हरिओम, श्री स्वामी समर्थ. आज आपण Datta Jayanti निमित्त महाप्रभावी उपाय कसा करायचा ते आपण बघणार आहोत. येत्या 4 डिसेंबर 2025 रोजी Datta Jayanti ही आलेली आहे. Datta Jayanti ही गुरुवार हा भगवान श्री गुरुदेव दत्तात्रयांचा समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी Datta Jayanti आहे. तसेच हा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार देखील आहे. म्हणूनच यंदाची Datta Jayanti हा दिवस खूपच चांगला आणि अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे. दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योग आहे. दत्त जयंतीला गुजकेसरी योग, अतिथी सिद्धी योग व सर्व सिद्धी योग हे 3 योग आलेले आहेत. भगवान दत्तात्रेयाची जयंती ही Datta Jayanti म्हणून ओळखली जाते. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीची एकत्र रूप आहे. म्हणून यांची पूजा केल्याने तिन्ही देव प्रसन्न होतात. म्हणून आपण याच दिवशी महा उपाय करणार आहोत. चला तर दत्त जयंतीचा हा सोपा सर्वात मोठा महा उपाय आपण बघणार आहोत. ते तुम्ही नक्की करा, याचा तुम्हाला चांगलाच फायदा होईल. नक्की करा. जय दत्त गुरु देवस्थान हे औदुंबराच्या झाडाखालीच असते, हे आपल्या सगळ्यांना माहीतच असते. दत्त मंदिर स्वामी केंद्रात हे झाड असते म्हणजे असतेच. औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा मारूनच आपण दत्ताचं दर्शन घेतो. औदुंबराला नुसत्या प्रदक्षिणाच घातल्यानेच आपले पुरेसे काम मार्गी लागतात व आपले मन शांत होते. आपल्याला एक एक प्रदक्षिणाचे खूप महत्त्व आहे, म्हणूनच आपण 11 प्रदक्षिणा घालाव्यात. आपल्याला दत्त जयंतीला काय करायचं आहे ते आपण पाहूयात. जिथे कुठे औदुंबराचे झाड असेल तिथे आपल्याला पूजेचे ताट घेऊन जायचे आहे. ताटात तांब्या आणि पाणी घेऊन थोडे दूध, हळदी कुंकू, अक्षदा, फुले, प्रसाद व धूपदीप असे सर्व पूजेचे साहित्य घेऊन जायचे आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला औदुंबराची पूजा करायची आहे. झाडाला पाणी घालायचे आहे, नंतर दूध वाहायचे आहे, त्यानंतर हळदी कुंकू व्हायचे व पिवळ्या अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर फूल, अगरबत्ती, दिवा ओवाळायचा आहे. यानंतर 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत व श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे व प्रदक्षिणा झाल्यानंतर औदुंबराला नमस्कार करून प्रार्थना करा व मनातील इच्छा बोला. त्या तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतातच म्हणजे होतातच. उपाय छोटा आहे पण एकदम प्रभावी आहे. Datta Jayanti हा दिवस खूप मोठा विशेष दिवस आहे, त्यामुळे तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा. अवधूत दिगंबर चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.